जय महाराष्ट्र मंडळी, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर माझं डेली रुटीन, तर दसऱ्याची साफसफाई चालू होती आणि पावसाचं वातावरण, कधी आभाळ येते कधी पाऊस येते, काही सांगता येत नाही, कधी ऊन पडते. तर पटापटा वाकळा सगळ्या धुतल्या होत्या सकाळी मी आणि निम्या अर्ध्या वाळल्या होत्या म्हणून अशा आणून ग्रिलवर टाकल्या. मला लगेच भूक लागली म्हणून म्हटलं सीताफळ तर एखादं पिकलं का नाही झाडाला बघावं. तर गावाकडची हीच खरी मजा असते की ताजे ताजे फळं खाण्यात खूप मजा असते, पालेभाज्या खाण्यात खूप मजा असते. तर हे पेरूचं झाड आपलं आणि हे सीताफळाचं झाड लखडलं आहे बरं का झाड, किती छान सीताफळ आहे की नाही. तर दिवसभर काम करून करून कंटाळा आला आणि तुमचे दाजी आज काहीतरी स्पेशल खायला बनव, काहीतरी स्पेशल खायला बनव. <laughs> आणि मी वाकळ्या कशा ठेवल्यात बघा. मी video बनवताना दाजी म्हणतात video राहू दे बनवायचं, काहीतरी स्पेशल खायला बनव. तर मग आमचा तर असा पण बेत ठरलेलाच होता. दाजींचं म्हणणं होतं काम किती पण असू दे पण आज काहीतरी स्पेशल झालं पाहिजे, कारण की काल आरवचा वाढदिवस होतं, काल आम्ही काहीच बनवलं नव्हतं, फक्त छोटासा केक आणून केकच कापला होता. म्हणून आज काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, म्हणून म्हटलं चला पुरी बटाट्याची भाजी बनवावी. बटाटे छानपैकी शिजवले आणि छान असे चिरून घेतले, मऊ असे शिजलेले बटाटे छान असे कापले, जरा गरम होते बरं का, पण 6 वाजले की लाईटीचा प्रॉब्लेम असतो आपल्या गावाकडे, काही सांगता येत नाही ना मंडळी, त्याच्यामुळे म्हणून माझं फास्ट चालू होतं जरासं काम. आणि वाकळा पण छान वाळल्या होत्या. तर माझं बाहेरचं पण सारखं येणं जाणं चालू होतं, त्यात video पण बनवायचे होतं मला. चला तर म्हटलं व्लॉग बनवायचा आहे. आणि हे बघा मी जाते ती येत होती, बघत होती वाकळा वाळल्यात की नाही म्हणून, तर छान वाळल्या होत्या म्हणून मी तोपर्यंत आणून सगळ्या लाईनीशीर ठेवल्या होत्या. आणि 2 क्रश करून घेतले बटाटे, कारण की बटाट्याच्या भाजीला 2 बटाटे क्रश करून टाकले की नाही घट्टपणा छान येतो. आणि 5-7 बटाटे घेतले होते उकडून, छान असे कापले. हातासंग संग भांडं धुवून ठेवलं का नाही जास्त भांडे पण पडत नाही, हे माझं असते. आणि त्यात अन्वीचं मध्ये मध्ये सारखं कांदा खा टमाटा खा चालू होतं. <laughs> अन्वी काय ऐकतच नाही आहे. चला तर मग कढई तापवली मस्तपैकी आणि तेल तापवलं आणि हे तेजपत्ता, कांदा, टमाटो 2 कापून घेतले आणि एक कांदा टमाटो मिक्सरला वाटण करून घेतलं. तेल आपलं छान तापले, हे गरम मसाला, थोडंसं लाल तिखट आणि हा सब्जी मसाला सुहानाचा आणि हे बाजार आमटी आहे. खरंच सांगते मंडळी, एक नंबर बाजार आमटी आहे खरं. हा मसाला तुम्ही पण वापरून बघा, खूप छान आहे. मी पहिल्यांदा टेस्ट करून बघितली पण मस्त आहे. तर तेल छान तापले आणि आपण मोहरी टाकली, किती कडकडायला लागली मोहरी तोपर्यंत जिरं टाकून दिलं आणि हे तेजपत्ता टाकला. मस्तपैकी फोडणीचा वास सुटला होता बरं का. आणि हे काय कांदा कांदा टाकला, बारीक चिरून टाकायचा म्हणजे लवकर शिजतो आणि भाजीला कचकचपणा पण लागत नाही, पण कापून टाकायचा, टेस्ट छान येते. आणि एक कांदा आणि एक टमाटर वाटण करून टाकायचं म्हणजे घट्टपणा येतो म्हणून. बघा लालसर आपला कांदा होय लागलाय, तोपर्यंत मी मीठ टाकून घेतलं, म्हणजे मिठानं मऊ पडते कांदा आणि लवकर भाजतो. आणि हे अद्रक लसणाची पेस्ट मस्त अशी मी केली होती, तर ही अद्रक लसणाची पेस्ट पण टाकली, म्हणजे भाजीला चांगलं टेस्ट आणि मस्तपैकी भाजी लागते आपली म्हणून. आणि हे टोमॅटो टाकलं तर छान असं परतवून घ्यायचं. कांदा, टमाटर, अद्रक लसणाची पेस्ट, तेजपत्ता, जिरं, मोहरीची फोडणी दिलेली आहे. मस्तपैकी परतून घ्यायचं. आणि हे पेस्ट एक कांदा आणि एक टोमॅटोची पेस्ट केली होती मी, ते पण ह्याच्यात टाकलं मी. आता छान परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला कलर पण छान येतो. तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की अशा प्रकारे भाजी. आणि इथं काय चाललंय तर इथं आमचं बाळ बघा कसं खेळायला लागले आणि माझी जाऊबाई आहे की ती पीठ मळायला लागली ती पुऱ्यासाठी. इथं टाकले मी गरम मसाला, लाल तिखट, गरम मसाला टाकून छानपैकी परतून घेतलं. सब्जी मसाला टाकला. खरं फोडणी लय भारी बसले मंडळी, मस्तपैकी सुहास सुटलाय आणि कट बघा किती छान आलाय आपल्या भाजीला. थोडंसं पाणी टाकायचं, हाय त्या भांड्यातच वाटलेल्या वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकून भांडं धुवून स्वच्छ टाकायचं त्याच्यात पाणी. बघा किती छान कट सुटलाय का नाही. आणि हे आहे बाजार आमटी जी मी टाकत आहे आणि खरं ही बाजार आमटी तुम्हीही ट्राय करून बघा, मी म्हणते खरं तर खूप छान लागते. मी पण फर्स्ट टाईम ट्राय केली, मस्त लागली. आणि हे बटाटे मी दोन चिरून चांगले व्यवस्थित चिरून टाकले होते, परतले व्यवस्थित अशा प्रकारे परतून घ्यायचं. आणि गरम पाणी, कोमट पाणी करून टाकायचं. मी आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पलीकडे भांडा आहे, त्याच्यामध्ये मी कोमट पाणी करायला ठेवलं होतं ऑलरेडी आणि ते त्याच्यात टाकलं मी. गार पाणी टाकायचं नाही, कारण की गार पाण्याने काय होतं, चव जाते. आणि हे आहे कस्तुरी मेथी, भाजीला टेस्ट येते. गावाकडचं वातावरण आहे, तुम्हाला माहिती आहे गावाकडे आठवड्याचा एखादा बाजार असतो. तर कोथिंबीर नव्हती म्हणून मी कस्तुरी मेथी टाकली, त्याच्याने पण टेस्ट भारी येते आणि सुहास मस्तपैकी वास येतो आणि घट्टपणा पण बघा भाजीला किती छान आलेला आहे. चला तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, विसरू नका. आणि इथं चालू झाली माझी पाणीपुरीची तयारी. तर मस्तपैकी डाळ मी शिजायला घातली, म्हणजे घालायला लागली. आणि इथं तोपर्यंत काय बघते तर बाहेर येऊन इथं आरवचा अभ्यास घेते चक्क, तुमचे दाजी आरवचा अभ्यास घेत आहेत. ॲक्च्युली माझं काम त्यांनीच करून घ्यायला लागलेत आज.
तर मी पटकनी किचन कट्टा मस्तपैकी पुसून घेतला, चहाला ठेवलं आणि पीठ मळलेलं होतं माझ्या जाऊबाईनं. इथं तेल माझ्या सासूबाईने ठेवलं गरम करायला आणि त्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. हे आपलं बाहेरचं वातावरण, ही आपली तुळशी आहे. आणि बघा, मी तुम्हाला पुरी करताना दाखवू शकली नाही मंडळी, पण पुरी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे बघा. आणि ही पाणीपुरीची पुऱ्या किती मस्त तयार झालेल्या आहेत. आणि जर माझी जाऊबाई, तिला मी व्हिडिओमध्ये दाखवत होती, त्याच्यामुळे तिला हसायला येत होतं. आपली फॅमिली मोठी आहे ना मंडळी, तर घ्या समजून, आपल्याला एवढं लागतंच. 15 ते 20 माणसं आहेत आपल्या घरात. तर पुरी बटाट्याची भाजी पाणीपुरी झालेली आहे माझी तयार. आणि हे काय तर ती म्हणत होती, तर इथं डाळ शिजली का नाही? मी म्हटलं हो, डाळ खूप छान शिजली. आणि इथं गोड पाणी केलं होतं, तिखट पाणी केलं होतं, पुऱ्या भरपूर साऱ्या केल्या होत्या. तर आपला बेत छान झालेला आहे पाणीपुरीचा. चला तर मंडळी, छान असं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान असा सपोर्ट करा. तर हे.